Hi, hello, praise Lord. Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आयुष्याचा ही श्रीच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी गवार. लागणार साहित्य. तापायला ठेवलं. आपण कांदा टाकू, आपण कढीपत्ता आणि टमाटे टाकू. त्याचमध्ये आपण अंबानी मसाला टाकू. आवडीनुसार मसाला टाका तुम्ही. मध्ये आपण हिंग टाकू. या आता गवार आपण निवडलेले ते टाकू आता त्याच्यामध्ये. आवडीनुसार मीठ टाका. आवडीनुसार मीठ टाका तुम्ही. 15 मिनटं वाफेवर शिजून घ्यायचे. आणि टाकते मी. आपण शेंगदाण्याचं कूट टाकू. एकजीव करू. सुकी आपली गवार. अशा हाताने बघायचे दाबून झाले का नाही. असे हाताने दाबून बघायचे. असे दोन तुकडे झाले का म्हणजे झाले. बघा आपली गवार सोबत आहे, सोबत आहे कोशिंबीर, सोबत आहे भात, भजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.